गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.
माजी आमदार स्वर्गीय अरुणकाका जगताप यांच्या निधनानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नगरमध्ये येऊन जगताप परिवाराच्या घरी भेट देत त्यांचं सांत्वन केलंय. माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते अरुणकाका जगताप यांचं अहिल्यानगर शहर आणि जिल्ह्यातल्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये अत्यंत नामांकित नाव होतं. अनेक वर्ष जिल्ह्यात आणि शहरात त्यांनी राजकीय सामाजिकदृष्ट्या नेतृत्व केलं. अनेक नेते कार्यकर्त्यांना त्यांनी घडवलं. यामुळंच संग्राम जगताप हे सातत्यानं निवडून येत आहेत. जनमानसात त्यांची आपुलकी होती. विधान परिषदेत त्यांनी 2 वेळा नेतृत्व केलं होतं. आता अचानकपणे त्यांचं निधन झालं, त्यामुळं सर्वांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय, अशी भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अहिल्यानगर या ठिकाणी जगताप परिवाराशी सांत्वनपर भेट दिली त्यावेळी व्यक्त केली आहे.
अरुण काका जगताप हे अहिल्यानगर शहर असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, इथल्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये एक अत्यंत नामांकित अशा प्रकारचं त्यांचं नाव होतं. अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये आणि या शहरामध्ये त्यांनी राजकीय सामाजिकदृष्ट्या नेतृत्व केलं, अनेक नेते देखील घडवले. आज संग्राम भैया सातत्याने आमदार म्हणून देखील निवडून येत आहेत आणि विशेषतः जनमानसामध्ये त्यांच्याबद्दल एक आपुलकी होती. त्यांनी विधान परिषदेमध्ये देखील 2 वेळा नेतृत्व केलं होतं आणि अचानकपणे त्यांचं जे काही निधन झालं त्यामुळे निश्चितपणे एक सर्वांवरच दुःखाचा डोंगर त्या ठिकाणी कोसळलेला आहे. त्यामुळे आज कुटुंबियांचं सांत्वन करण्याकरता आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता या ठिकाणी मी आलो होतो आणि निश्चितपणे आता त्यांचं जे काही कार्य आहे ते संग्राम भैया पुढे नेतील हा मला विश्वास आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा.
Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.